मित्र रामकृष्ण हरी. आजचा आपला प्रवास सुरू झाला आहे पंढरपूरकडे आणि विठ्ठलाच्या दर्शनासाठी आमची पूर्ण टीम आता पंढरपूरला निघाले आहेत. योगेश दादा निकम, सरावत दादा, सन्माननीय भास्कर पवार सर, त्याचबरोबर आमचे कैलास बच्चाव सर. बच्चाव सर इकडे बघा.
बच्चा सर बघा.
त्याच्यानंतर ही आमचे सगळेच मंडळी बघा बघा, सगळेजण बघा, हे आमचे सगळे. रामकृष्ण हरी. आपण आज आहोत पंढरपूरला. विठ्ठलाच्या या पावन नगरीमध्ये विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आता आम्ही सगळे तयार आहोत आणि मंदिराकडे निघालोच आहोत. आमचे मित्र सन्माननीय मगरदादा यांच्या व्याह्यांचं हे सायबा हॉटेल, इथे आमचा रात्रीचा स्टे होता आणि आता आम्ही मंदिराकडे निघालो आहोत. या प्रवासामध्ये माझ्याबरोबर सरावत दादा, दादा रामकृष्ण हरी. सरावत दादा, त्याचबरोबर आमचे परम मित्र मार्गदर्शक सन्माननीय भास्कर पवार सर, आमचे कैलास बच्चाव सर, माऊली रामकृष्ण हरी. हे सगळे मित्र आज विठ्ठलाच्या चरणी लीन होण्यासाठी आम्ही सगळे बरोबर आहोत. पंढरपूरला आल्यानंतर चेहऱ्यावरचा जो आनंद असतो हा द्विगुणित आणि शतकपटीने वाढत असतो. पांडुरंगाच्या दर्शनाची आस मनामध्ये असते आणि ह्या सगळ्या माझ्या ज्येष्ठ मित्रांबरोबर, मार्गदर्शनांबरोबर आजचा हा प्रवास खूप सुंदर आणि चांगला होणार. रामकृष्ण हरी. आमचे मित्र योगेशजी निकम, त्याचबरोबर आमचे दाजी धोंडगे दाजी हे सुद्धा आमच्या बरोबर आहेत. पंढरपूरच्या या प्रवासामध्ये कालपासून अतिशय सुंदर असा योग आलेला आहे. विठ्ठलाच्या दर्शनासाठी आमचे सगळेच आता मित्र, त्यांना असं झालंय की आपण कधी विठ्ठलाच्या चरणी लीन होऊ. माऊली रामकृष्ण हरी. रामकृष्ण.
जाता पंढरीशी सुख वाटे जीवा. पंढरीच्या वाटेने चालताना साक्षात परमेश्वर आपल्याबरोबर चालतो असं बऱ्याच ठिकाणी म्हटलं आहे आणि तशी अनुभूती आपल्याला येत असते. जसं जसं विठ्ठलाच्या दर्शनाकडे आपण पुढे निघतो, गणरायाचं दर्शन घेऊन आपण पश्चिम दरवाजाकडे निघतो. या बाबांकडून आम्ही बुक्का आणि गंध लावून घेतला. हे वातावरणच इतकं पवित्र आहे आणि सकाळची ही सुंदर वेळ आणि पंढरपूरच्या ह्या पावन नगरीमध्ये आपण असतो तेव्हा चैतन्य चैतन्य आणि आनंद या साऱ्या गोष्टी आपल्या आजूबाजूला असतात. मित्रो, हा प्रवास, पंढरपूरचा प्रवास हा चैतन्याकडे म्हणजे स्वर्गाकडे घेऊन जाणार आहे. आपण देवभूमीमध्ये, स्वर्गभूमीमध्येच आहोत असा याचा सातत्यानं आपल्याला प्रत्यय येत असतो. पश्चिम दरवाजाच्या पाठीमागे पुन्हा एकदा जय जयकार करून आम्ही दर्शन रांगेकडे निघालो. आता पहिल्यांदा चंद्रभागेत स्नान करून आता आम्ही सगळं आवरून तर आलोच आहोत, परंतु स्नान करून किंवा सगळ्या गोष्टी दर्शन घेऊन, भक्त पुंडलिकाचं दर्शन घेऊन पुढे आपण जाणार आहोत. विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतल्यानंतर, हे कळसाचं दर्शन घेतल्यानंतर भक्त जेव्हा, वारकरी जेव्हा बाहेर येतात तेव्हा एकमेकांना प्रेमाने आलिंगन देतात, एकमेकांच्या पाया पडतात, माऊली माऊली असा गजर चालतो. आणि मग दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या साऱ्याच गोष्टी, पंढरपूरचा बुक्का असेल, माळा असतील, या साऱ्या गोष्टींची खरेदी वारकरी या ठिकाणी करत असतो. तुम्हा आम्हा सर्वसामान्यांचं म्हणजेच शेतामध्ये कष्ट करणाऱ्या, राब राब राबणाऱ्या शेतकऱ्याचं हे कुलदैवत. शेतकऱ्याची असीम श्रद्धा असलेलं म्हणजे महाराष्ट्रातनं खेड्यापाड्यातनं आता तर मी म्हणतो की रोजच या ठिकाणी मी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाला धन्यवाद देईल की त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना आणि महिलांना प्रवासासाठी 50% सूट या ठिकाणी दिलेली आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना तर प्रवास मोफत आहे. त्यामुळे पंढरपूरकडे लोकांचा ओढा अधिक अजून वाढला. या संपूर्ण वारकऱ्यांमध्ये अगदी दीनदुबळे लोक असतात, कष्टकरी लोक असतात, शेतामध्ये राबणारे लोक असतात. विठुरायाचं दर्शन व्हावं, विठुरायाच्या चरणावरती माथा टेकावा यासाठी अनेक जण स्वप्न घेऊन असतात आणि आता ती स्वप्न आता चांगल्या पद्धतीने मोठ्या संख्येने पंढरपूरला आता भाविक असतात, वारकरी असतात. आम्ही चंद्रभागेच्या आता जवळपास आलेलो आहोत. ही विविध मंदिरं आहेत, त्याच्यामध्ये भक्त पुंडलिकाचं सुद्धा मंदिर आहे. आणि चंद्रभागेमध्ये स्नान करणं म्हणजे काय, तर आपल्या सगळ्याच तीर्थयात्रा झाल्यात. इथे या पवित्र परिसरामध्ये हे वासुदेव दादा पण आम्हाला भेटले आणि मग इथून पुढचा हा सुंदर, अगदी सुंदर म्हणजे भक्तीचा, शक्तीचा हा सुंदर असा आपल्याला नजारा या ठिकाणी पाहायला मिळतो. आम्ही भक्त पुंडलिकाचं दर्शन घेऊन आता नौकाविहारासाठी तयार होतो. इथे चंद्रभागेला भरपूर पाणी असल्यामुळे आता नौकाविहार अतिशय सुंदर या ठिकाणी चालू होतं.
माऊली जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चंद्रभागेच्या या पवित्र प्रवाहामध्ये आपण आता बोटिंगचा सुद्धा आनंद घेतोय. भक्त पुंडलिकाचं मंदिर आणि हा पवित्र असा परिसर आणि या परिसरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी आमचे सोयरे पवार सर, आमचे मित्र बच्छाव सर, आमचे मित्र सरावत दादा आणि आमचे निकम दादा आणि आमचे दाजी सुद्धा. अतिशय सुंदर असा प्रवास, शांत वातावरण आहे. पुढे सर्व पक्षी पण आपल्याला दिसत आहेत. सकाळचं अतिशय सुंदर असं हे वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये आपण या पवित्र ठिकाणी आनंद घेतो. रामकृष्ण हरी.
हा असा प्रवास आणि हा आनंदच आपल्याला समृद्ध करत असतो. चंद्रभागेच्या या पवित्र पावन आणि दक्षिण भारताची काशी म्हटलं जातं अशा या पवित्र ठिकाणी आपण आहोत. असंख्य वारकरी रोजच आता पंढरपूरला असतात. इतकी सुंदर भक्तिमय सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. मित्र हो, हा नौकाविहार तर चालू आहेच, परंतु मला एक गोष्ट इथे तुम्हाला आवर्जून सांगावीशी वाटते की आपण जसा प्रवास करतो तसं शेकडो किलोमीटर पक्षी प्राणीसुद्धा प्रवास करत असतात. आणि मला असं वाटतं की चंद्रभागेच्या या पवित्र नदीच्या किनाऱ्यावरती असंख्य पक्षी, असंख्य वारकऱ्यांप्रमाणे असंख्य पक्षीसुद्धा आम्हाला दिसले. या
पुंडलिका वरदे हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. अपने अपने माता पिता की जय. रामकृष्ण हरी.
मी मगाशीच म्हटलं की प्रवास प्रत्येकाचा चालू आहे. ही अशी सगळी वेगवेगळी विशिष्ट वैशिष्ट्ये असलेली सगळी ही पक्षी जणू चंद्रभागेच्या तीरी स्नान करून विठ्ठलाच्या कळसाचं दर्शन घ्यायलाच आली की काय असा प्रश्न माझ्या मनामध्ये घोंगावत होता. आणि ते खरं आहे. अख्ख्या विश्वाचं हे श्रद्धास्थान आहे. जगभरातनं लोकं पंढरपूरला येतात आणि अगदी अतिसामान्य लोकांचं. आणि मी म्हणेल की जगभरात असं एकमेव देऊळ आहे की ज्या देवळातल्या देवाच्या पायावर आपल्याला साष्टांग नमस्कार करून डोकं ठेवून नमस्कार करता येतो. अशी श्रद्धा आहे. ही श्रद्धा हजारो वर्षाची आहे. हे मंदिर स्वर्गातल्या कारागिरांनी इथं येऊन तयार केलं आहे अशी मोठी आख्यायिका आहे. सुंदर परिसर, सुंदर मंदिर आणि ह्या नौकाविहाराचा आनंद घेऊन आम्ही दर्शन रांगेकडे लागलो. मित्र हो, दर्शन रांगेमध्ये लागल्यानंतर आपल्याला मोबाईल जमा करून ठेवावा लागतो. आणि आता पुढचं विठ्ठलाचं दर्शन, कान्होपात्राच्या झाडापासून सुरू झालेलं हे विठ्ठलाचं दर्शन, पवित्र दर्शन आम्ही घेतलं आणि सगळेजण अगदी प्रसन्न होते. आणि या प्रसन्न वातावरणामध्ये, या वारकऱ्यांच्या मेळाव्यामध्ये, या वारकऱ्यांच्या सहवासामध्ये आमची पंढरपूर यात्रा ही यशस्वीरित्या आणि छान पूर्ण झाली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.